नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पोलीस शिपाई भरतीची जाहिरात. मित्रांनो बघा, पोलीस शिपाई भरती जाहिरात आपण पाहणार आहोत. मीरा-भाईंदर व वसई-विरार येथे पोलीस आयुक्त कार्यालयाअंतर्गत पोलीस शिपाई या पदासाठी एकूण आठशे चाळीस पदांची ही जाहिरात आहे. मित्रांनो बघा, दिनांक आहे एकोणतीस दहा दोन हजार पंचवीसला ही जाहिरात आलेली आहे आणि मीरा-भाईंदर व वसई-विरार पोलीस आयुक्तालयासाठी ही जाहिरात असणार आहे. आता मित्रांनो आपण बघणार आहोत की प्रवर्गानुसार कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत. बघा, टोटल जागा आहेत आठशे चाळीस. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचं असेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. आता मित्रांनो बघा, टोटल जागा आहेत आपल्याकडे आठशे चाळीस मीरा भाईंदरसाठी. आता प्रवर्गानुसार जर विचार केला तर पाहू शकता अनुसूचित जातीसाठी एकूण जागा आहेत पस्तीस. ओके, सर्वसाधारणला सर्वसाधारणला पस्तीस आहेत. ओके, त्यानंतर महिलाला किती आहेत तर तेहतीस आहेत, खेळाडूसाठी पाच आहेत, प्रकल्पग्रस्ताला पाच आहेत, भूकंपग्रस्ताला दोन आहेत, माजी सैनिकला सोळा जागा आहेत, अंशकालीन पदवीधरला पाच जागा आहेत, पोलीस पाल्य जर असेल तर त्याच्यासाठी तीन आहेत, गृहरक्षक दल होमगार्डसाठी किती आहेत पाच, अशा टोटल अनुसूचित जातीला एकशे नऊ जागाची ही भरती मीरा भाईंदरसाठी आहे. नंतर येतो अनुसूचित जमाती. आता अनुसूचित जमातीसाठी पाहू शकता टोटल जागा आहेत बघा एकशे बत्तीस. या एकशे बत्तीस पैकी सर्वसाधारण उमेदवाराला आहे सत्तावीस, महिलाला आहे चाळीस, खेळाडूला आहे तर सात, प्रकल्पग्रस्ताला आहेत सात, भूकंपग्रस्ताला तीन आहेत, माजी सैनिकसाठी वीस आहेत, अंशकालीन पदवीधरला सात आहेत, पोलीस पाल्याला चार आहेत, गृहरक्षक दलसाठी सात आहेत. ओके, नंतर येतो वी ज अ विमुक्त जाती गट अ साठी टोटल बघा एकोणतीस आहेत. या एकोणतीस पैकी बघा सर्वसाधारण उमेदवाराला दहा, महिलाला नऊ आहेत, खेळाडूला एक आहे, प्रकल्पग्रस्ताला एक आहे, भूकंपग्रस्ताला एक, माजी सैनिकला चार, अंशकालीनला एक, पोलीस पाल्याला एक आहे, गृहरक्षक दलसाठी एक आहेत. अशा टोटल एकोणतीस जागा आहेत. नंतर येतं भ ज ब भटक्या जमाती गट ब साठी टोटल बघा वीस जागा आहेत. या वीस जागापैकी सर्वसाधारणला सहा आहेत, महिलाला सहा, खेळाडूला एक आहे, प्रकल्पग्रस्ताला एक, भूकंपग्रस्ताला शून्य, माजी सैनिकला तीन, अंशकालीन पदवीधरला एक, पोलीस पाल्याला एक आहे, गृहरक्षक दलसाठी एक आहेत. नंतर येतं भ ज क भटक्या जमाती गट क साठी एकूण जागा आहेत सव्वीस. या सव्वीस पैकी सर्वसाधारणला आठ आहेत, महिलाला आठ आहेत, खेळाडूला एक आहेत, प्रकल्पग्रस्ताला एक आहे, भूकंपग्रस्ताला एक आहे, माजी सैनिकला चार, अंशकालीन पदवीधरला एक आहे, पोलीस पाल्याला एक आहे, गृहरक्षक दलसाठी एक आहे. नंतर येतो भ ज ड भटक्या जमाती गट ड साठी टोटल जागा आहेत बघा तेरा. या तेरापैकी बघा सर्वसाधारणला तीन आहेत, महिलाला चार आहेत, खेळाडूला एक आहे, प्रकल्पग्रस्ताला एक आहे, भूकंपग्रस्ताला शून्य, माजी सैनिकला दोन, अंशकालीन पदवीधरला एक आहे, पोलीस पाल्याला शून्य, गृहरक्षक दल म्हणजे होमगार्डला एक आहे. नंतर येतं विमा प्र विशेष मागास प्रवर्गाला एकूण पंधरा आहेत. या पंधरापैकी सर्वसाधारणला चार, महिलाला पाच, खेळाडूला एक आहे, प्रकल्पग्रस्ताला एक आहे, भूकंपग्रस्ताला शून्य, माजी सैनिकला दोन, अंशकालीन पदवीधरला एक आहे, पोलीस पाल्याला शून्य, गृहरक्षक दलाला एक आहे. नंतर येतं ई माव म्हणजे इतर मागासवर्गीय म्हणजे O B C category other backward क्लासेससाठी total एकशे साठ जागा आहेत. या एकशे साठ जागापैकी बघा सर्वसाधारणला अठ्ठेचाळीस आहेत, महिलाला अठ्ठेचाळीस आहेत, खेळाडूला शून्य आठ आहेत, प्रकल्पग्रस्ताला आठ आहेत, भूकंपग्रस्ताला तीन आहेत, माजी सैनिकला चोवीस, अंशकालीन पदवीधरला अठ्ठावीस आहेत, पोलीस पाल्याला पाच आहेत, गृहरक्षक दलासाठी आठ आहेत, तशा टोटल एकशे साठ आहेत. नंतर S C B C special economically backward क्लाससाठी टोटल बघा सत्तर आहेत. या सत्तरपैकी बघा सर्वसाधारण उमेदवाराला एकोणीस, महिलाला एकवीस आहेत, खेळाडूला चार आहेत, प्रकल्पग्रस्ताला चार, भूकंपग्रस्ताला एक, माजी सैनिकला अकरा, अंशकालीन पदवीधरला चार, पोलीस पाल्याला दोन, गृहरक्षक दलासाठी चार. नंतर तो E W S economically weaker सेक्शनसाठी टोटल आहेत बघा बावन्न. या बावन्नपैकी सर्वसाधारणला तेरा, महिलाला सोळा, खेळाडूला तीन आहेत, प्रकल्पग्रस्ताला तीन आहेत, भूकंपग्रस्ताला एक आहे, माजी सैनिकला आठ आहेत, अंशकालीन पदवीधरला तीन, पोलीस पाल्याला दोन, गृहरक्षक दलाला तीन. नंतर येतो खुला प्रवर्ग म्हणजे ओपन कॅटेगरी. तर ओपन कॅटेगरीसाठी मित्रांनो बघू शकता टोटल आहे दोनशे चौदा जागा. या दोनशे चौदापैकी सर्वसाधारणला चौसष्ट येतं, महिलाला चौसष्ट येतं, खेळाडूला अकरा येतं, प्रकल्पग्रस्ताला अकरा, भूकंपग्रस्ताला चार आहेत, माजी सैनिकला बत्तीस आहेत, अंशकालीन पदवीधरला अकरा, पोलीस पाल्याला सहा, गृहरक्षक दलासाठी अकरा. अशा टोटल पद्धतीने मित्रांनो बघू शकता टोटल आठशे चाळीस जागा आहेत मीरा भाईंदरसाठी. आता यामध्ये महत्त्वाची असणारी टीप काय, आता तुम्ही बघू शकता महत्त्वाची याच्यामध्ये टीप काय, तर बघा तुम्हाला जर या भरतीबाबत काही अडचणी असतील, काही विचारायचं असेल तर पोलीस आयुक्त कार्यालय मीरा भाईंदर वसई विरार यांचा दूरध्वनी क्रमांक आहे शून्य दोन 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 नऊ चार पाच दोन एक तीन पाच. तर या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि तुमच्या अडचणी विचारू शकता. तर मित्रांनो ही होती अत्यंत महत्त्वाची मीरा भाईंदर येथील जाहिरात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुप, Telegram ग्रुपला जॉईन होण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. Thank you for watching this video.